आज मी नाश्त्यासाठी दोन वेगळ्या प्रकारचे sandwich बनवलेत. पहिले sandwich बनवण्यासाठी मी एक वाटी दही त्या चाळणीमध्ये दहा मिनिटांसाठी ठेवून दिलं आणि त्यातलं पूर्णपणे पाणी काढून घेतलं. आता हे पाणी काढून घेतलेलं दही मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता या दह्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं. सुरुवातीला हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घातली आहे. यामध्ये दोन हिरवी मिरची आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतला होता. आता त्याबरोबरच बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर छोटा पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मिरी पावडर, चवीनुसार मीठ आणि छोटा पाव चमचा हळद घातली. आता हे सगळं साहित्य दह्यामध्ये मिसळून छान एकजीव करून घ्यायचं. यासाठी दही वापरताना दह्यामधलं पाणी पूर्णपणे काढलेलं हवं, नंतर मीठ घातल्यानंतर दह्याला पाणी सुटतं आणि मग ते नीट ब्रेडला लावता येणार नाही. आता ब्रेडच्या स्लाईसवर सगळ्या बाजून एकसारखं व्यवस्थित असं हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा एकदम पातळ असा थर ब्रेडवर द्यायचा आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवला आणि त्यामध्ये थोडंसं बटर घातलं आणि पॅनला सगळ्या बाजूने लावून घेतलं. आता ब्रेडच्या स्लाईसला ज्या बाजूला आपण दह्याचं मिश्रण लावलं आहे ती बाजू पॅनवर उलटी ठेवून द्यायची आणि ब्रेडच्या वरच्या बाजूने हे दह्याचं मिश्रण आपल्याला लावून घ्यायचं आहे. यावेळी गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. आता ब्रेडला दह्याचं मिश्रण अगदी व्यवस्थित लावून झालं की गॅस मध्यम करायचा आणि खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत हा ब्रेड भाजून घ्यायचा. आता खालच्या बाजूने ब्रेड व्यवस्थित भाजून झाला की तो उलटून घेऊन दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय ब्रेडला किती छान रंग आला आहे. आता वरच्या बाजूने थोडं दाबून घ्यायचं म्हणजे खालच्या बाजूने ब्रेड अगदी एकसारखा व्यवस्थित भाजला जाईल. तीन ते चार मिनिटांमध्ये हा ब्रेड दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित भाजला जातो. ह्या दह्याच्या मिश्रणामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे बारीक चिरलेलं गाजर किंवा बारीक चिरलेली शिमला मिरची घालू शकतो. तर असं हे झटपट बनणारं दही ब्रेड sandwich एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आता दुसरं sandwich बनवण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये दोन अंडी फोडून घेतली आहेत. आता त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट, पाव चमचा हळद, पाव चमचापेक्षा थोडासा कमी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं. इथे मी हिरवी मिरची आणि आलं यांची पेस्ट घातली आहे. त्याऐवजी एकदम बारीक चिरलेली मिरची घालू शकतो आणि जर जास्त तिखट हवं असेल तर थोडा गरम मसाला किंवा मिरची पावडर पण वापरू शकतो. इथे मी एक ब्रेडची स्लाईस घेतली आणि वाटीने कापून त्याचा मधला भाग काढून घेतला आहे.
आता एका पॅनमध्ये अर्धा चमचा बटर घातलं आणि ते पॅनला अगदी व्यवस्थित लावून घेतलं. आता त्यावर जी ब्रेडची स्लाईसला आपण कापून घेतलं होतं ती स्लाईस ठेवून दिली. आता जे अंड्याचं मिश्रण केलं आहे ते मिश्रण चमच्याने मी त्या ब्रेडच्या स्लाईसमध्ये जो आपण गोल बनवून घेतला होता त्या गोलमध्ये अगदी व्यवस्थित भरून घेतला आहे. यावेळी गॅस एकदम मंद ठेवला आहे. आता अंड्याचं मिश्रण मधल्या गोलमध्ये भरून झालं की त्यावर आपण जो ब्रेडचा मधला गोल कापून घेतला होता तो गोल मी त्यावर ठेवून दिला आणि अगदी हलक्या हाताने तो दाबून घेतला. आता पुन्हा चमच्याने अंड्याचं मिश्रण ब्रेडला वरच्या बाजूने सगळीकडून लावून घेतलं. आता एवढ्या वेळेपर्यंत ब्रेड खालच्या बाजूने बऱ्यापैकी भाजलेला आहे, त्यामुळे एखाद्या मिनिटांसाठी गॅस मध्यम करायचा आणि खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत ब्रेड भाजून घ्यायचा. आता ब्रेड पलटी करून घेतला आणि दुसऱ्या बाजूने मध्यम गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतला. तुम्ही बघू शकताय ब्रेड अगदी व्यवस्थित एकसारखा सगळ्या बाजूने भाजला आहे. आता वरच्या बाजूने सळीकडून थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे खालची बाजू अगदी व्यवस्थित एकसारखी भाजली जाईल. आता हे खमंग आणि कुरकुरीत ब्रेड आमलेट तयार आहे. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि मधून कट करून दाखवते. हे ब्रेड आमलेट टोस्ट एकदम कुरकुरीत होतो आणि बनवायला पण खूप वेळ लागत नाही, अगदी झटपट बनतो. तर हा ब्रेड आमलेट टोस्ट एकदा नक्की बनवून पहा आणि कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.